नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. नॅशनल ह्युमन राईट्स अँड social जस्टीसच्या सेवाभावी उपक्रमांमुळे समाजातील वंचित गरजू घटकांना दिलासा मिळत असून आपण सर्वांनी त्यांच्या कार्यात हातभार लावूया, असे आवाहन भाजपाचे उद्योग आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष धनराज गवळी यांनी पिसोळी येथे बोलताना केले. नॅशनल ह्युमन राईट्स अँड social जस्टीसच्या वतीनं अंतुले नगरमधील श्रद्धेय शिवाजीराव घोमन संस्थेमध्ये 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त संस्थेमधील विद्यार्थ्यांना खाऊ वाटप, महिलांना कपडे वाटप उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी धनराज गवळी हे बोलत होते. यावेळी नॅशनल ह्युमन राईट्स अँड social जस्टीसच्या महाराष्ट्र अध्यक्षा अंजुला जयस्वाल, उपाध्यक्षा श्रीदेवी गांधी, पदाधिकारी मनीषा शेवाळे, वैशाली देशमुख, शाहीन शेख, दीप्ती तुपे, रुपाली बहिरट, शर्मिला चव्हाण, रेश्मा खांदवे, मधुकर खांदवे, कमल यादव, प्रेमकुमार, प्रिया बोरकर, सुनील बहिरट यांनी या कार्यक्रमाच्या संयोजनासाठी परिश्रम घेतले. नॅशनल ह्युमन राईट्स अँड social जस्टीसच्या सर्व मान्यवर पदाधिकाऱ्यांनी यावेळी कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या कलागुणांचे कौतुक करत संस्थेच्या दवाखान्याच्या कामासाठी मदत करण्याचे आश्वासन देत सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. श्रद्धेय शिवाजीराव घोमन संस्थेचे संचालक अभिजित घोमन आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी मान्यवर पाहुण्यांचे स्वागत करून त्यांचे आभार मानले. पाहूया हा वृत्तांत.
शिवाजीराव घोमन आणि आमच्या ताई देशमुख ताई ह्या दोघांचा सर्वात मोठा एक मूल्यवान वाटा आहे. त्या ठिकाणी आज इथल्या जे अनाथ मुलं आहेत त्या मुलांना शिकवलं जातं, चांगल्या प्रकारे शिक्षण भेटलं जातं, त्यांना भरपूर काही गोष्टी त्यांनी एवढी काळजी घेतात की प्रमाणाच्या बाहेर. आज पुणे जिल्ह्यामध्ये अशी मला एक एक असे वाटते की सर्वात चांगली आणि पहिली अशी संस्था आहे की ती मी मान्य करू शकतो. त्यानिमित्ताने ह्या संस्थेमध्ये प्रत्येक महिलांना रोजगार देण्याचा सुद्धा इथं सरांनी आणि मॅडमनी उपलब्ध काही गोष्टी रोजगार केलेल्या आहेत. त्यांना शिलाई मशीन प्रशिक्षण, पेपर बॅग प्रशिक्षण, विविध क्षेत्रामध्ये जसे काही गव्हर्नमेंट कुठलं काही राबवतं त्याचं आणखीन काही त्याचं आलं नाही आहे, पण ज्या ज्या त्यांच्या डोक्यामध्ये ज्या इथल्या शेजारच्या काही कंपन्या आहेत त्यांनी ते त्यांना एकमेकाला काहीतरी जॉईन केलेलं आहे, त्या माध्यमातून त्यांना ते रोजगार उपलब्ध करून देतात. त्यामुळे मी ह्या संस्थेचे मनापासून आभार मानतो. दुसरी गोष्ट अशी आहे की महिलांना फक्त शिक्षणच नव्हे तर रोजगार पण उपलब्ध करून देतात. कारण आपल्या शब्दामध्ये काय असतं माहिती आहे का, प्रशिक्षण तर कोणी पण देतं, गव्हर्नमेंट देतं, कोणी पण देतं, त्याचा काही विषय नाही आहे. पण महत्त्वाचं जी व्यक्ती प्रशिक्षण देते ती व्यक्ती त्यांना रोजगारसुद्धा उपलब्ध करून देते. ह्या दिशेने चालणारी एकमेव व्यक्ती म्हणजे आज ही सेवाभावी संस्था आहे. त्यांचे मी आभार मानतो.
मैं अंजुला जायसवाल, ह्यूमन राइट्स की प्रेसिडेंट।
हम यहाँ 10-15 साल से इस संस्था को चला रहे हैं. इसका दिल्ली में फाउंडेशन है और यहाँ पे हम ये 15-20 साल से ये संस्था को बढ़ाने की कोशिश कर रहे हैं और गरीब बच्चों को, अनाथ बच्चों को उनके स्थान पे जाके मदद करते हैं और उनको ज़रूरी चीज़ें देते हैं. धन्यवाद.
जैसे क्या?
जैसे कि उनके खाने पीने का सामान, कपड़े, उनको जो ज़रूरत है हम पहले पूछते हैं उन्हें क्या चाहिए, फिर हम वो उनको प्रोवाइड करके देते हैं.
एवढ्या सिटीच्या शेजारी असून ही वस्ती यांना खूप म्हणजे आज ह्या परिस्थितीमधून जावं लागतं, ह्याचं खूप वाईट वाटतंय. आणि नॅशनल ह्युमन राईट्सच्या वतीने आम्ही हा कार्यक्रम इथं केलेला आहे. सरांचं खूप कौतुक आहे आम्हाला की हे तुम्ही असं काम करताय, खूप छान आहे ही गोष्ट की सिटीच्या शेजारी एवढी जवळ असताना ह्या लोकांना काही गोष्टी मिळत नाहीये. जसं दादांनी सांगितलं, तुम्हाला कधीही कोणत्या गोष्टीची गरज लागली, कधीही त्यांना फोन करा, आम्हाला फोन करा, आम्ही 24 तास तुमच्यासाठी अवेलेबल आहे.
तर 15 ऑगस्ट निमित्ताने आम्ही सगळे इथे आलोय. हा आमचा सगळा ह्युमन राईट्स म्हणजे मानवी अधिकार जे प्रत्येक माणसाला माहिती असतात नसतात, मिळावेत असा आमचा ग्रुप आहे. आणि सोशल जस्टिस म्हणजे समाजासाठी काहीतरी जस्टिस मिळावी.
की जे काही शिक्षण आपल्याला शाळेतून पण मिळत नाही, घरातून पण नाही त्या गोष्टी आपल्याला मिळत, ते तुम्हाला सर पुरवत आहेत. तर त्याचा पूर्ण 100% तुम्ही लाभ घ्या, त्याचा फायदा करा की जेणेकरून पुढच्या आयुष्यात तुम्हाला काहीतरी त्याचं पुढं घडवता येईल.
सगळ्यांनी खूप छान शिका, छान शिक्षण घ्या, खूप मोठे नागरिक व्हा, काहीतरी बना आयुष्यामध्ये. एवढी तुम्हाला छान संधी मिळाली आहे छोट्याशा येवलेवाडीमध्ये, त्याचा नक्की तुम्ही फायदा घ्या आणि तुमचं नाव मोठं करा, एवढंच सांगेन.
अगर आपको कुछ भी हमारी तरफ से मदद लगे तो आप प्लीज़ हमें बताना सर, हम कोशिश करेंगे आपकी मदद करने की. Thank you sir.
श्रद्धेय शिवाजीराव रामचंद्र घोमन या प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण या अंतुले नगर कुष्ठरुग्ण वस्तीमध्ये गेली 5 महिन्यापासून काम सुरू केलं. या वस्तीमध्ये आल्यानंतर प्रामुख्याने आम्हाला पहिली समस्या युवकांमधली जी दिसली ती म्हणजे व्यसनाधीनता आहे, शिक्षणापासून वंचित आहेत आणि कौशल्यापासून दूर आहे. या सगळ्या गोष्टींना डोळ्यासमोर ठेवून यांच्यामध्ये तर काही बदल लगेच घडेल असं नाही, पण लहान मुलांवर आम्ही फोकस करून त्यांच्यासाठी एक संस्कार वर्ग या ठिकाणी सुरू केला आहे. रोज संध्याकाळी 6:30 वाजता या सगळ्या मुला-मुलींना आम्ही मैदानावर नेतो, भरपूर मैदानी खेळ त्यांच्याकडून करून घेतो. त्यानंतर देशभक्तीपर गोष्टी, गीत या सगळ्यांचा सराव करून घेतो आणि घरी गेल्यानंतर त्यांनी अभ्यास करावा अशा प्रकारचा फॉलोअप हा मुलांसाठी आम्ही घेतो.